वाटेवरल्या पाऊलखुणा, प्रकरण 14. श्यामसुंदर राठींनी शाळेत पेढे वाटले. जून 1978ला मला राजूने शाळेत नेऊन सोडलं. आजवर साकेगाव सोडून पाथर्डीशिवाय राजू कुठेही फार लांब असा कधीही गेला नव्हता. लातूरला तो प्रथमच आला होता. शिवाजी चौकात उतरल्यापासूनच मावशीकडे जाताना तो गोंधळून गेला होता. मला मात्र तो धीरच देत होता. तो स्वतः गोंधळला आहे असं माझ्या लक्षात येऊ देत नव्हता. माझी खूप काळजी करत होता. 4 दिवस लातूरात तो मावशीकडे राहिला. रोज संध्याकाळी तो मला भेटण्यासाठी शाळेत येत असे. मावशीचं घर ते अंधशाळा बरंच अंतर होतं, तरीही तो दररोज चालतच येत आणि जात असे. उद्देश हाच की अण्णांनी दिलेले पैसे पुन्हा साकेगावी जाण्यासाठी पुरले पाहिजेत. जून 1978ला मी पहिलीतून दुसरीत गेलो होतो, पण दुसरीत केवळ 15 दिवस ठेवून मला तिसरीच्या वर्गात प्रवेश दिला. माझी खूप दिवसाची इच्छा पूर्ण झाल्याचं समाधान मला मिळालं. दादांना म्हणजे वहिनीच्या बाबांना उन्हाळ्याच्या सुट्टीत साकेगावला जाताना मी हीच इच्छा विचारली होती आणि दादांनी इच्छा नक्की पूर्ण होईल असं सांगितलं होतं. कारण मी पहिलीत खूप जोमानं अभ्यास केला होता आणि अंधशाळेत येण्यापूर्वी साकेगावी असताना पटेल गुरुजींच्या शाळेत दुसरीचा जवळजवळ पूर्ण अभ्यास माझा झालेला होता. म्हणून मला असं वाटत होतं की पहिलीनंतर दुसरी आणि तिसरी एका वर्षात करावी. आदरणीय Somvanshi Saheb, Patil sir, Gharapurkar sir, Rathi sir, Kerure sir या सर्वांनी मला तिसरीत टाकण्याचा निर्णय घेतला होता. यावर्षी सोमवंशी साहेब टीचर ट्रेनिंगसाठी मुंबईला गेले आणि अधीक्षक म्हणून श्री पारधी साहेब आले. पारधी ही त्यांची जात होती, चव्हाण हे त्यांचं आडनाव. सर्व लोक त्यांना पारधी साहेब म्हणूनच ओळखत असत. ते अतिशय शिस्तप्रिय, काटेकोर, कठोर शिस्तीचे नियमांचं पालन करणारे होते आणि त्यांच्या शाळेकडे खूप लक्ष असायचं. त्यांचं टीचर ट्रेनिंग झालं असल्यामुळे त्यांना ब्रेल लिपी आणि ब्रेल गणितं देखील खूप छान येत होतं. त्यामुळे विद्यार्थी नेमके अभ्यास करत आहेत की ब्रेल लिपीतील गोष्टीचं पुस्तक वाचत आहे हे त्यांच्या लक्षात येत असे. मला मात्र 1978 या शैक्षणिक वर्षातील जुलै ते नोव्हेंबर हे पहिले 4-5 महिने खूप खडतर आणि त्रासदायक गेले. पहिलीतून एकदम तिसरीत टाकलं असल्यामुळे ब्रेल लिपी वाचनासाठी मला खूप त्रास होत असे. पहिलीत असताना ब्रेल पेपर्स, पहिलीचं पुस्तक वाचणं छान जमत होतं. त्यातील अक्षरं तुटक तुटक व्यवस्थित असायची.
एकदम तिसरीत गेल्यामुळे जवळजवळ ओळी, त्यामुळे वाचणं त्रासदायक होत होतं. तिसरीची जुनी मुलं ज्यांच्यात की मी नवा होतो ती मुलं मला खूप त्रास देत असत. माझे गणिताचे टाईप चोरणं, जेणेकरून गणिताचे घारापूरकर सर यांचा मला मार बसेल. ब्रेल लिपीची प्रॅक्टिस कमी असल्यामुळे मला गृहपाठ लिहिण्यासाठी वेळ लागत असे. मोठ्या परिश्रमानंतर मी लिहिलेला गृहपाठ आमच्या तिसरीचा मॉनिटर माधव गवळी चुकीचा लिहिला म्हणून फाडून टाकत असे. त्यामुळे केरुरे सरांचा मार बसत असे. तर रात्रीच्या अभ्यासाला मी बसलो नाही अशी खोटी तक्रार माधव करत असल्यामुळे राठी सरांचाही मार बसत होता आणि माधव गवळी हा नामानिराळा राहत असे. तिसरीत माझ्याबरोबर माधव गवळी, नामदेव सुरवसे, बसप्पा कलशेट्टी, नागनाथ गावडे, चंद्रकांत अंटद, अशोक श्रीपुरे, भिकाजी ओव्हाळ एवढे विद्यार्थी होते. वरील सर्व मुलं माधवच्या होमध्ये हो मिसळणारी होती. माझ्या बाजूनं कुणीही नव्हतं. मी माझ्या खोलीवरील वरच्या वर्गातील शहाजी आणि प्रल्हाद यांच्या मार्गदर्शनाखाली खूपच चांगला अभ्यास करत असे. 4 दिवस सासूचे, 4 दिवस सुनेचे या न्यायाप्रमाणे सहामाही परीक्षेनंतर अर्थात दूध का दूध और पाणी का पाणी झालं. याही वर्षी माझा चांगलाच अभ्यास झाला होता. सहामाहीला मला 90% तर इतर तिसरीत अगोदर असलेल्या मुलांना माधव गवळीला देखील 50%च्या आसपासच मार्क होते. त्यामुळे जी मला मुलं त्रास देत होती ती सगळी मला सपोर्ट करू लागली. मीही त्यांना अभ्यासात मदत करू लागलो. राजू त्र्यंबकेश्वरला गेल्यानंतर त्याने तिथून मला जुलै 1978ला पहिलं पत्र पाठवलं. त्यात त्याने लिहिलं होतं की मी त्र्यंबकेश्वरला सुखरूप पोहोचलो, पाठशाळेत प्रवेश घेतला आहे, गुरुजींकडे वेद अध्ययन शिकू लागलो आहे. तू तुझी काळजी घे, पावसात फिरू नकोस, अभ्यास कर आणि पत्राचं उत्तर जरूर दे. राजूचं हे पत्र वाचून मला खरंच वाटलं की याला उत्तर दिलंच पाहिजे. मी अभ्यास करतो, पावसात फिरत नाही हे त्याला सांगितलंच पाहिजे आणि तो तिकडे एकटाच राहत असल्याबद्दल त्याचीही काळजी घेण्यास मला त्याला सांगायचं होतं. पण पत्र पाठवण्यासाठी माझ्याकडे पैसे नव्हते, म्हणून मी राजूने पाठवलेलं पत्र साबण लावून पाण्याने स्वच्छ धुतलं आणि उन्हात वाळवलं. ते पत्र घेऊन मी केरुरे सरांच्या मुलीकडे म्हणजेच मीनाताईकडे गेलो. जाऊन मी म्हणालो की मीनाताई, मला पत्र लिहून दे. ताई म्हणाली की हरकत नाही, मी पत्र लिहून देते. तू पत्र आणलंयस का? मी म्हणालो की हो. मग मी खिशातलं पत्र काढून तिच्या हातात दिलं. ती म्हणाली की अरे दिनेश, हे तुझ्या भावाचं आलेलं पत्र आहे. आणि तिने ते पत्र पुन्हा वाचून दाखवलं. मी म्हणालो की हे पत्र मी धुतलंय, त्यामुळे त्यावरची अक्षरं गेली असतील. तू लिहून देशील म्हणून मी आलो होतो.
मग तिने मला सांगितलं की असं पत्र आलेली धूत नसतात, त्यासाठी नवं आणि कोरंच पत्र हवं असतं. माझा भ्रमनिरास झाला. ऑगस्ट 1978ची एक खूप छान आठवण. जालना अंधशाळेतून सेवानिवृत्त झालेले श्यामसुंदर राठी सर हे आमच्या शाळेचे जुने विद्यार्थी. त्यांनी 10वीची परीक्षा VM शाळा मुंबई इथून दिली होती. 15 ऑगस्टला ते लातूरच्या अंधशाळेत आले आणि 10वी पास झाल्याचे पेढे त्यांनी आम्हा सगळ्या विद्यार्थ्यांना दिल्याचं चांगलं आठवतं आहे. अशा काही गमती जमती घडत असत. प्रकरण 14 इथेच समाप्त होत आहे. प्रकरण 15. अंध विद्यार्थी बोटाने वाचन करतो. तिसरीच्या दिवाळीच्या सुट्टीत रेडिओवर सारखं काहीतरी लागत असे. खूप गोंधळ आणि अतिशय जलद रेडिओमधील व्यक्ती बोलत असे. काहीच मला कळत नसे. हे सगळं जे काही रेडिओवर चालू होतं ते आमचे काका श्री रेणुकादास अंबादास धुमाळे आणि मोठे मावस भाऊ खूप लक्षपूर्वक ऐकत असत. चुकून जर ते इकडे तिकडे गेले तर मी रेडिओचं स्टेशन बदलून गाणं लावत असे. लगेच ते येऊन गाणं बंद करून पुन्हा तो गोंधळ लावत असत, जो की हिंदी इंग्रजीत बोलत असत. ते काही मला कळत नसे. पुढे कळलं की ते क्रिकेटचं समालोचन आहे. क्रिकेट मला कळत नव्हतं. याबाबत सविस्तर नंतर उल्लेख होईल. तिसरीत असताना दिवाळीची सुट्टी संपवून आम्ही पुन्हा शाळेत आलो. सहामाही परीक्षेचा निकाल लागला. मला गणितात 98 मार्क्स मिळाले होते. इतर विषयातही चांगले मार्क होते. टोटल टक्केवारी 90च्या आसपास होती. इतर सर्व मुलं जी की पूर्वी मला खूप त्रास देत असत, सगळे माझे जवळचे मित्र झाले. नामदेव सुरवसे, नागनाथ गावडे, बसप्पा कलशेट्टी, माधव गवळी, भिकाजी ओव्हाळ, अशोक शिरपुरे, चंद्रकांत आज जो रतलाम मध्य प्रदेशात रेल्वे विभागात कॅनिंग करत आहे, म्हणजे क्लीनर या पदावर आहे. माधव गवळी, भिकाजी आणि अशोक आज कुठे आहेत याबाबत कुणालाही काहीही माहिती नाही. बसप्पा कलशेट्टी खंडाळा इथे वृद्धाश्रमात आहे. डिसेंबर 1978 ते मार्च 1979 3-4 महिन्यात आम्ही सगळ्यांनी खूप अभ्यास केला. परंतु दुर्दैवाने मार्च शेवटच्या आठवड्यात मला टायफॉईड झाला आणि मी परीक्षेच्या काळातच खूप आजारी पडलो. याबाबत सविस्तर उल्लेख पुढे येईल. 1977-78 या शैक्षणिक वर्षात प्राथमिकला म्हणजे पहिली ते चौथी अंधशाळेत, म्हणजे ज्यांना केवळ अंध शिक्षकच शिकवतात, बेस म्हणजे पाया तयार करून घेण्यासाठी. असे एकंदरीत 34 विद्यार्थी होते. तसेच प्राथमिकला 3 अंध शिक्षक बारापूरकर सर, राठी सर, केरुरे आणि डोळस पाटील सर होते. 5वी ते 10वी बाहेरच्या डोळस मुलांबरोबर शिकणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या 16 होती. हायस्कूलची सर्व मुलं श्री शिवाजी विद्या मंदिर हायस्कूल या डोळस मुलांच्या शाळेत जात असत. या हायस्कूलची माहिती पुढे सविस्तर येईलच. आम्हाला मिळत असलेल्या सुखसुविधांची माहिती आपणा सर्वांना असणं आवश्यक आहे, त्यासाठी ही माहिती इथे देत आहे. अंधशाळा म्हणजे वेगळं असं काही नसतं. सर्वसामान्य मुलांच्या वसतिगृहासारखंच हे एक केवळ वसतिगृह असतं. सुरुवातीला वर सांगितल्याप्रमाणे पहिली ते चौथी बेसिक ब्रेल लिपी, गणित आणि इतर काही गोष्टी शिकण्यासाठी अंध मुलांना शिक्षक तयारी करून घेतात. डोळस विद्यार्थ्यांचा आणि अंध विद्यार्थ्यांचा शैक्षणिक अभ्यासक्रम सारखाच असतो. फरक एवढाच आहे की अंध विद्यार्थी ब्रेल लिपीच्या साहाय्याने अभ्यास करतो आणि डोळस विद्यार्थी तुमच्या डोळ्यांनी देवनागरी वाचन करतात आणि अंध विद्यार्थी बोटाने वाचन करतात. लातूरची अंधशाळा शासनाने चालवली. त्या काळात महाराष्ट्रात केवळ बोटावर मोजता येतील एवढ्याच ठराविक अंधशाळा होत्या. नाशिक, मालवण, भंडारा, लातूर इथे शासकीय शाळा, तर पुणे आणि मुंबई इथे खाजगी संस्थांकडून चालवल्या जाणाऱ्या शाळा होत्या. आता महाराष्ट्रात जवळजवळ प्रत्येक जिल्ह्यात एक अंधशाळा आहे. तसंच सर्व शिक्षा अभियानाअंतर्गत एकात्म शिक्षण पद्धतीने शिकणाऱ्या अंध विद्यार्थ्यांची संख्याही खूप आहे. पूर्वी माहितीचा आणि जनजागृतीचा अभाव, तसंच आज झालेली वैज्ञानिक प्रगती आणि बदलत्या जीवनमानामुळे संगणक, TV, mobile यामुळे अंधत्वाचं प्रमाण जास्त वाढलं आहे असं तज्ज्ञांचं मत आहे. म्हणून त्या प्रमाणात शाळांची संख्या देखील वाढली आहे. आमच्या लातूरच्या शासकीय शाळेत आम्हाला सकाळी दात घासण्यासाठी मंजन मिळत असे. 7 वाजता प्रत्येक विद्यार्थ्याला 250 मिलीलिटर दूध मिळत असे. 9:30 ते 10च्या दरम्यान जेवण मिळत असे. जेवणात 5 ते 14 या वयोगटातील मुलांना 2 पोळ्या, 1 वाटी भाजी आणि 1 वाटी वरण मिळत असे. तर 14च्या पुढील 18 वर्षापर्यंतच्या मुलांना 3 पोळ्या, 1 वाटी भाजी आणि 1 वाटी वरण मिळत असे. संध्याकाळचं जेवण हेच, फक्त भाजी बदललेली असायची. हे 6-6:30ला मिळत असे. दुपारी मधल्या सुट्टीत कडधान्यांची उसळ 1 वाटी मिळत असे. एकंदरीत हा आहार पुरेसा असायचा. एकंदरीत शिस्तबद्ध काम चालत असे. अधिक भूक असेल तर तर मिळत नव्हतं, पण त्याची सवय झाल्यानंतर भूक लागण्याचा प्रश्नच येत नव्हता.
1980 नंतर यात आमूलाग्र बदल झाला. जेवणात दोन्ही वेळेस भात मिळू लागला. आठवड्यातून 3 वेळेस मांसाहार आणि जे मांसाहार घेत नाही अशा विद्यार्थ्यांना फलाहार मिळू लागला. महिन्यातून एकदा कंपल्सरी प्रत्येक अंध विद्यार्थ्याला थिएटरमध्ये नेऊन चित्रपट दाखवला जायचा. आपणास आश्चर्य वाटलं असेल, दिसत नाही आणि चित्रपट दाखवायचा कसा? त्याचा उद्देश असा होता की संगीताचं आकलन व्हावं, संवाद कौशल्य विकसित व्हावं आणि बाहेरच्या जगाची ओळख व्हावी. शाळेत शासकीय रेडिओ होता, तो केवळ शाळेच्या कर्णधाराच्या ताब्यात असे. केवळ बातम्या, शैक्षणिक कार्यक्रम आणि रविवारी आपली आवड यासाठीच त्या रेडिओची परवानगी होती. 1980 हे आंतरराष्ट्रीय अपंग वर्ष होतं. त्यामुळे आकाशवाणी औरंगाबाद केंद्राच्या निवेदिका आशा पाटणकर आणि केशव मेश्राम हे शाळेत येऊन आमचे विविध कला गुणदर्शनाचे कार्यक्रम रेकॉर्ड करून रेडिओवर प्रसारित करत होते. मी मनाचे श्लोक म्हणालो होतो. तसेच आकाशवाणी परभणीच्या केंद्रावर माझी मुलाखत झाली होती. सुरुवातीला शाळेत फक्त वर्षात 3 ड्रेस मिळत असत, 3 शर्ट 3 पॅन्ट. हळूहळू त्यात सुधारणा होऊन 1980 नंतर बनियन, अंडरपॅन्ट देखील मिळू लागलं. तसंच टॉवेल आणि साबण हे देखील मिळत असे. झोपण्यासाठी चादर, सतरंजी, बेडशीट, एक घोंगडं तसंच कॉट आणि गादी याची व्यवस्था होती. अर्थात कॉट प्रत्येकाला मिळत नव्हती, 75% विद्यार्थ्यांना कॉट मिळत असे. प्रकरण 15 इथेच समाप्त होत आहे. प्रकरण 16. आदरणीय शिस्तप्रिय पारधी साहेब. मी तिसरी चौथीला असताना पारधी साहेब आमचे शाळेचे अधीक्षक होते. पारधी साहेबांचे त्या काळातील मला आलेले काही मनोरंजक अनुभव, काही किस्से लिहायलाच हवेत. एकदा गौतम गायकवाड, भिकाजी ओव्हाळ, नागनाथ गावडे आणि शाहू आखाडे या चौघांनी डिसेंबर 1979ला एका मध्यरात्री 2 वाजता 14 खोली क्रमांकच्या पार्टिशनमधून त्यात ठेवलेल्या भुईमुगाच्या शेंगा पोत्याला छिद्र पाडून चोरल्या. ते पारधी साहेबांनी पाहिलं. ते चौघं पिशवीत शेंगा घेऊन 13 नंबरच्या खोलीत जाणार तोच साहेबांनी त्यांना रोखलं. त्यांच्याकडून शेंगा स्वतःच्या ताब्यात घेतल्या. त्यांना ऑफिसच्या वरांड्यात थांबवले. यात चौघेच आहेत का अजून कोणी सामील आहे याची चौकशी केली. चौघांच्याही अंगातले शर्ट त्यांना काढायला लावले. स्वतः कन्हेरीचा ओला फोक घेऊन आले. सकाळी 6पर्यंत त्या चौघांना आळीपाळीने कडाक्याच्या थंडीत उघड्या अंगावर फटके मारत राहिले. 6 वाजता स्वतः झोपायला गेले व सोनवणे काकांना यांच्यावर लक्ष देण्यास सांगून त्यांना दूध आणि सकाळचं जेवण देऊ नका असा आदेश देऊन सर्वांना अंगठे धरून उभं केलं.
सकाळी 11 वाजता शिक्षक वृंद शाळेत आल्यावर त्यांना साहेबांनी स्वतः हा प्रकार कथन केला आणि म्हणाले, मला असं वाटतं की या चौघांनाही आता शाळेतून काढून टाकावे, ही प्रवृत्ती चांगली नाही. तेव्हा आदरणीय घारापूरकर सर, राठी सर म्हणाले, साहेब, मुलं आणि माकडं सारखी असतात. अशा काही चुका मुलांच्या हातून घडतात, त्यांना झाली एवढी शिक्षा खूप झाली. शाळेतून काढण्याची कठोर शिक्षा त्यांना देऊ नये असं आम्हाला वाटतं. आपला निर्णय अंतिम आहे. आणि मग साहेबांनी या चौघांना सोडून दिलं. मी चौथीला असताना जुलैमध्ये 5 पैशाची मुंबई की पापडी नावाचा एक गोड पदार्थ फेरीवाल्याकडून विकत घेतला आणि तिथेच शाळेसमोर रोडवर उभा राहून खात होतो. पारधी साहेबांनी शिपायाद्वारे मला ऑफिसमध्ये बोलवून घेतलं आणि विचारलं की दिनेश काय करत होता? मला कळेना. मी म्हणालो, काही नाही सर. मग ते म्हणाले, रोडवर उभारून काय खात होता? मी सांगितलं, मुंबई पापडी खात होतो. ते म्हणाले, असं रस्त्यावर उभं राहून काही खायचं नाही, फेरीवाल्यांकडून काही घ्यायचं नाही. आज मी तुला सोडून देतो, पुन्हा जर असं करताना दिसलास तर शाळेतून हाकलून दे. अशी कडक शिस्त होती पारधी साहेबांची. 1978च्या धुलीवंदनाला आणि रंगपंचमीला सोमवंशी साहेब असताना मुलांनी एकमेकांच्या अंगावर पाणी आणि चिखल टाकून सण साजरा केला होता. त्याचप्रमाणे 79च्या साली धुलीवंदनाला मुलं एकमेकांच्या अंगावर पाणी आणि चिखल टाकून तोच आनंद उत्सव साजरा करत असताना पारधी साहेबांनी पाहिलं. त्या सर्व 17-18 मुलांना ताब्यात घेतलं, त्यांना ओल्या फकाने चोप दिला आणि वसतिगृहात अशा प्रकारे मस्ती करणं, वसतिगृह खराब करणं, एकमेकांच्या अंगावर चिखलफेक करणं मला आवडणार नाही असं सांगून त्या दिवशीचं जेवण दिलं नाही. या प्रकारात मी नव्हतो, सर्व मोठी मुलं होती. आमच्या शाळेत शहरातील दानशूर मंडळी 15 दिवसातून एकदा तरी गोड जेवण किंवा खाऊ घेऊन येत असत. आदरणीय राठी सर हे मारवाडी माहेश्वरी होते आणि शहरातील या समाजाशी त्यांचा चांगला संबंध होता. त्या माध्यमातून हे जेवण आणि खाऊ आम्हाला मिळत असे. परंतु पारधी साहेबांना अशा प्रकारची जेवणं आणि खाऊ आम्हाला देणं योग्य वाटत नव्हतं. आम्हा सर्व मुलांना सरांनी एकत्र करून सांगितलं की हे दानशूर लोक तुम्हाला खाऊ आणून देतात आणि दुसऱ्या दिवशी स्थानिक वृत्तपत्रातून त्याची जाहिरात करतात. काय गरज आहे मग यांच्याकडून ते घेण्याची? तसंच सरकार तुमच्यावर बराच खर्च करतं, यांच्या मेहरबानीची गरजच ती काय? सरांचं तसं म्हणणं रास्त होतं, पण आम्हाला खाऊ मिळणार नाही. सरांना विरोध करणार कोण? ते असेपर्यंत अशा प्रकारचा खाऊ आणि जेवण बंद राहिलं.
शासकीय शाळेत 18 वर्षावरील विद्यार्थ्यांना ठेवू नये असा नियम आहे. यापूर्वीचा आदरणीय सोमवंशी साहेब, जोशी साहेब व वैद्य साहेब मुलांचं हित लक्षात घेऊन काही शिथिलता देत होते, परंतु पारधी साहेबांनी ती शिथिलता बंद करून नियमानुसार 18 वर्ष होताच मुलांना शाळेतून काढण्यास सुरुवात केली. त्यात सुदाम मुसळे, विठ्ठल मुरके, अंकुश शिंदे यांना काढून टाकलं. तेव्हा साहेबांना खूप विरोध झाला, पण साहेब तत्वाशी एकनिष्ठ राहिले. पारधी साहेब केवळ आम्हा अंध मुलांवरच शिस्तीचे प्रयोग करत होते असं नाही, तर त्यांना महेश आणि अनिल अशी दोन मुलं होती. मुलं खूप छान होती. आमच्याशी ती खेळत असत, आम्हाला लिहून वाचून दाखवत असत. त्या दोघांवरही साहेबांचा खूप धाक होता. आमच्याशी खेळत असताना अचानक साहेब आले तर ती मुलं पळून जात असत. लिहून आणि वाचून दाखवत असताना देखील साहेब आले तर ती मुलं पळून जात. साहेब आम्हाला सांगत असत की खेळण्याच्या, वाचनाच्या, लेखनाच्या ज्या सुविधा आहेत त्या तुमच्यासाठी आहेत, त्याचा आनंद तुम्ही घेतलाच पाहिजे. तुमच्यातल्या तुम्हीच खेळायला हवं आणि तुमचं वाचन तुम्ही स्वतःच ब्रेलच्या साह्याने करायला हवं, यात या मुलांना घेऊ नाही. एकदा डायनिंग हॉलमध्ये एका टेबलवर बसून मी ब्रेल लिपीतून मराठीचा गृहपाठ लिहित होतो. साहेबांचं माझ्याकडे बहुतेक लक्ष होतंच. लिहिताना माझ्याकडून विषय असं लिहिण्याऐवजी वेलांटी न देता विषय केवळ वशय असं लिहिलं गेलं. साहेबांनी लांबूनच अगदी उलट्या बाजूने वाचलं. ती चूक तात्काळ माझ्या लक्षात आणून दिली. असे काकदृष्टीने विद्यार्थ्यांकडे लक्ष देणारे होते ते साहेब. अत्यंत विज्ञाननिष्ठ असलेले हे साहेब अध्यात्मावर आणि देवादिकांवरही विश्वास ठेवत असत. तिसरीच्या वार्षिक परीक्षेच्या वेळेस मी खूप आजारी होतो. काही केल्या ताप कमी होत नव्हता. एक दिवस झाला, 4 दिवस झाले, 15 दिवस झाले, ताप कमी होण्याचं नाव नाही. साहेबांनी माझी खूप निगा व्यवस्था ठेवण्याचा प्रयत्न केला. दररोज सखुबाई आणि सरोजबाईंना मला ज्यूस किंवा फळे भरवण्यास सांगत असत. सोनवणे काकांना दररोज दाताळ डॉक्टरांकडे घेऊन जाण्यास सांगत. जेव्हा 8-10 दिवस झाले तेव्हा सरांनी केरुरे गुरुजींना बोलावलं. केरुरे गुरुजी बाहेरचंही पाहत असत. पारधी साहेब म्हणाले, गुरुजी, 10 दिवसापासून दिनेश आजारी आहे. आपण सर्व उपचार करत आहोतच, डॉक्टरांकडेही नेत आहोत, पण तुमच्या शास्त्रात देवदिकात काही उपाय होतो का ते पहा. माझा ताबा केरुरे गुरुजींकडे दिला. गुरुजींनी मला घरी बोलावलं. सोनवणे काका आणि सखूबाईने मला पकडून गुरुजींच्या घरी नेलं. गुरुजींनी मला झाडूने मारलं आणि म्हणाले, ह्याला का पकडलीस ग, तुला कळत नाही?
का गं, बामणाचा आहे, त्याला सोडून दे, तुला काय मिळणार नाही. बामण ते तसला काही खात नाही, असं का करलीस? असं म्हणून गुरुजींनी मला झाडूने फटका मारला. अर्थात औषधानेच मला बरं वाटलं आणि तो विषय तिथे संपला. तात्पर्य, माझी केस पारधी साहेबांनी अंधश्रद्धा ठेवून त्या गुरुजींवर सोपवली होती एवढंच ध्यानात घ्यायचं. वज्रासारखे कठोर असलेले हे पारधी साहेब कधीकधी मेणाहूनही मऊ होत असत. एकदा माझी आणि प्रभाकर गव्हाणेची मस्ती चालली होती. त्यात प्रभाकर गव्हाणेंना मी पकडत होतो आणि तो पळत होतो. पळता पळता त्याला इलेक्ट्रिकचा लोखंडी खांब डोक्याला लागला. त्याला खोक पडली, कपाळातून रक्त यायला लागलं. तो रडत रडत पारधी साहेबांकडे गेला. हे प्रभाकर गव्हाणे आज उदगीर येथील अंधशाळेत शिक्षक आहेत. साहेब ऑफिसमध्येच बसले होते. त्यांनी सोनावणे काकांद्वारे मला ऑफिसमध्ये बोलावून घेतलं. सोनाबाई प्रभाकरच्या जखमेवर औषध लावत होती. सोनावणे काकांना कन्हेरीचा ओला फोक आणण्यास सांगितले. माझ्यावर खूप रागवले. मस्ती का केली असं विचारलं. मी माझी बाजू मांडत असताना सरांनी जोरात टेबलावर फोक आपटला आणि मला हात पुढे करण्यास सांगितलं. मी घाबरत हात पुढे केला. हातावर जोरात फोक मारणार तोच साहेबांचं लक्ष माझ्या चिकटलेल्या बोटांकडे गेलं. अचानक फोक बाजूला राहिला. त्यांनी हळूच माझं बोट हातात घेतलं. हे असं कसं झालं हे विचारलं. खूप दुखतं का असं प्रेमानं विचारलं. अर्थात माझं बोट बिलकुल दुखत नाही ही वास्तविकता, पण हा प्रसंगच असा होता की मला खोटंच बोलावं लागलं. मी म्हणालो की हो सर, खूप दुखतात. मग सरांनी सरकारी हॉस्पिटलमध्ये हे ऑपरेशन सहजासहजी होईल असं सांगून माझ्याविषयी संवेदना व्यक्त केली आणि सोनावणे काकांना सांगितलं की 2 दिवसात याला सरकारी हॉस्पिटलमध्ये घेऊन जा आणि याच्या बोटाची शस्त्रक्रिया करून घ्या. मी पत्र देतो. सगळा खर्च आपण वसतिगृहामार्फत करूया. दुर्दैवाने त्यानंतर 8 दिवसातच साहेबांची बदली झाली. त्यानंतर साहेबांना अजून 2 अपत्य झाली, एक मुलगी आणि एक मुलगा, पण ते बदली झाल्यानंतर. 2010ला आमच्या शाळेचा सुवर्ण महोत्सव साजरा करत असताना सरांचा सत्कार केला. त्या काळात पारधी साहेब जळगाव इथे एकटेच राहत असत. त्यांचा एक मुलगा अनिल भाईंदरला, दुसरा मुलगा महेश रत्नागिरीला, मुलगी आणि एक मुलगा पुण्यात स्थायिक झाले असल्याचं त्यांनी आम्हाला सांगितलं. बाईसुद्धा पुण्यात स्थायिक झाल्या असल्याचं सांगितलं. अगदी वाघासारखे असलेले आमचे साहेब आता शेळीसारखे भासत होते. 2010-11लाही त्यांच्याकडे मोबाईल नव्हता. ते म्हणाले, मी मोबाईल वापरत नाही. तेव्हा ते 70 वर्षाचे होते. आत्ता ते कुठे आहेत हे निश्चित सांगता येणार नाही, पण जिथे कुठे असतील तिथे सुखरूप असावेत ही परमेश्वराकडे प्रार्थना.
हे साहेब आम्हाला 1978 जुलै ते 1980 जुलैपर्यंत होते. नुकतेच श्री गिरीश प्रभुणे यांचं पारधी हे पुस्तक वाचनात आलं. तसंच श्री लक्ष्मण गायकवाड यांचं उचल्या हे पुस्तक वाचलं. या दोन्हीही पुस्तकातून त्या काळातील पारधी समाजाची भीषण दाहकता मांडली आहे. पारधी समाज हा अजूनही गुन्हेगारी यादीत आहे. त्यांच्यावर अनेक केसेस होतात आणि त्याच्यातून त्यांची सुटका होत नाही. असं असताना आम्हाला या साहेबांनी संस्कारित केलं. त्या काळात ज्या पारधी लोकांवर अधिक अन्याय होत होता आणि पारधी समाजाचे लोक चोऱ्या दरोडे टाकत असत, त्याच काळात आदरणीय पारधी साहेबांनी आमच्यावर किती चांगले संस्कार करण्याचं ठरवलं होतं तेच इथे लक्षात येतं. सलाम त्या पारधी साहेबांना. प्रकरण 16 इथे समाप्त होत आहे. ही फाईल इथे समाप्त होत आहे.